जुगावमधील जुगावमध्ये जे राहणारे गाववाले लोक आहेत त्यांना माझं एक सांगण्याची विनंती आहे कळकळीची की मागच्या चार पाच दिवसापासून आम्ही सापाचे तीन ते चार पिल्ले लहान सोडलेले आहेत नागा नागाची. तर त्या नागाचा शोध चालू होता, तर तो नाग आज आम्हाला सापडलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओत पहा कसा आहे. आणि कृपया मी हात जोडून विनंती करतो की कुणी त्या गार्डनमध्ये आतमध्ये फुलं तोडण्यासाठी किंवा अन्य कुठल्या गोष्टीसाठी जाऊ नका. ही माझी कळकळीची विनंती आहे. वीस रुपयाच्या फुलांसाठी तुम्ही जाऊन स्वतः जीव धोक्यात घालू नका.
हरे हरे शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हरे शंभू शंभू शंभू.
स्वर्गीय Rajiv Gandhi joggers park, sector दहा, वाशी, जुगाव चौपाटी. तुम्ही बघू शकता तिथे एक कोबरा पकडलेला आहे सर्पमित्र संतोष याने. भला मोठा कोबरा. पहिला चार पकडलेले लहान लहान पिल्लं, आता त्यांची मोठ्या कोबरा पकडलेले त्यांची आई. आता याला आम्ही जिथं लहान पिल्ली सोडलेली त्या दिवशी तिथेच घेऊन चाललेलो आहोत. आता नेतो तिकडेच सोडायला. तर मित्रांनो, त्या दिवशी आम्ही लहान साप सोडलेले पिल्ली, आता बघ आई भेटले, तिला पण त्याच जागेवर सोडायला चाललो त्या बाजूला. गाववाल्यांनी सावधान जाऊ नका. बघा किती मोठा किंग कोबरा आहे. किंग कोबरा नाही आपला, black cobra, Indian spectacle cobra. आणि आता आम्ही पुन्हा त्याच जागेवरती आलो जिथे लहान पिल्ली सोडलेली तीन चार दिवसा अगोदर. त्यांच्या आईला पण तिथे सोडू, कारण तिथे कोणाचं येणं जाणं जास्त नसतं. जॉगर्स पार्कच्या इथे दररोजच्या हजारो लोक येतात चालायला. इथे कोण नाही, चालणं नाही, येणं जाणं नाही, म्हणून इथे जागा चांगली आहे त्यांना राहण्यासाठी. आणि ही जागा म्हणजे एक छोटंसं जंगलच आहे, सापांसाठी बरोबर आहे जागा ती. तुम्ही बघू शकता कसा आकडा आहे त्याच्या पाठीमागे, दहाचा आकडा. इंडियन स्पेक्टिकल कोबरा हा भरपूर विषारी असतो, याची मस्ती कोणी करू नये. आता आम्ही शूटिंग करतो तो पण कॅमेरा झूम करून, नाहीतर उगाच उडी विडी मारायचा ना वांदे होतं आमचंच. हा आमचा सर्पमित्र आहे संतोष, त्याने असे भरपूर शंभरच्या वरती साप पकडले असेल तिथे. त्याला सवय आहे आणि त्याला टेक्निक माहीत आहे कशी पकडायची. तो सर्पमित्र आहे. या नागापासून लांबच राहायचा शक्यतो. ज्याला माहीत नाही त्यांनी त्यांच्या जवळ पण जाऊ नये. लांबून बघायचा, दिसला तर लांबून त्याला हाक हाकलू शकता तुम्ही लांबून, जवळ नाही जायचं. कसा आकड्यावाला साप आहे बघा. चावला का खेळ संपला, अर्ध्या तासात तुमचा तिकीट कन्फर्म.
आता त्याला आम्ही रिलीज करणार आहोत, तिथे सोडतो, मग तो त्याच्या जागेवरती जाईल. कोणाला टेन्शन नाही, काय नाही. लोक चालायला तिकडं त्या गार्डनला आणि सापांसाठी हा जंगल छोटासा चांगला आहे. ते बघा आता सोडतो त्याला. आणि गाववाल्यांना विनंती आहे, उगाच वीस तीस रुपयासाठी तुम्ही इथे भटकू नका. मार्केटमधून भाजी आणा, फुलं बिलं आणायचे असले तर मार्केटमधून आणा. आणि बघा किती डेंजर डेंजर साप आहे तिथे. तुमच्या चावला तर तुम्हाला घरी यायलाच अर्धा तास लागेल, तेवढंच संपेल. तो सांभाळून कृपया जुगाववाल्यांनी, खास करून ते ज्येष्ठ नागरिक आहेत, नावं नाही घेत मी, पण सर्वांना माहीत आहे कोण जास्त तिथे फुलं काढायला जातात, तर त्यांना समजावा का जाऊ नका म्हणून. असं साप काय तुम्हाला ओळखणार नाही. हे बघा जंगल मस्त आहे त्यांच्यासाठी. आणि ते समोर तुम्ही बघता ते सेक्टर बाराचा एरिया आहे, त्याच्या या साईडला तो छोटासा जंगल आहे, इथं कोण लोक येत नाही. बघा जंगल कसं एकदम हिरवागार. तर सापांसाठी ठीक आहे, तुम्ही इथं कोणी येऊ नका. या साईडला रस्ता पण नाही यायला. सर्वांना विनंती आहे तुम्ही या बाजूला भटकू नका कोणी.
जुगावमधील जुगावमध्ये जे राहणारे गाववाले लोक आहेत त्यांना माझं एक सांगण्याची विनंती आहे कळकळीची की मागच्या चार पाच दिवसापासून आम्ही सापाचे तीन ते चार पिल्ले लहान सोडलेले आहेत नागा नागाची. तर त्या नागाचा शोध चालू होता, तर तो नाग आज आम्हाला सापडलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओत पहा कसा आहे. आणि कृपया मी हात जोडून विनंती करतो की कुणी त्या गार्डनमध्ये आतमध्ये फुलं तोडण्यासाठी किंवा अन्य कुठल्या गोष्टीसाठी जाऊ नका, ही माझी कळकळीची विनंती आहे.
वीस रुपयासाठी
कारण वीस रुपयाच्या फुलांसाठी तुम्ही जाऊन स्वतः जीव धोक्यात घालू नका. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की की तुम्ही जरी डोळ्याने तुम्हाला दिसते पण असे साप आहेत की ते डोळ्याने पण दिसत नाही, गवत वाढलेले आहे खूप, तिकडे तुम्ही जाऊ नका. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, सर्वांनी आपली काळजी घ्या, कृपया तिकडे फुलासाठी कुणी जाऊ नका.
ज्या सापाला पकडायचा होता तो आज आपल्याला भेटलेला आहे. त्याची वीस पंचवीस पिल्ली त्या गार्डनमध्ये होती, त्याच्यातून चार भेटलेली, ती सोडलेली ती त्या बाजूला. आता तो मोठा साप आज भेटला, त्याला पण आता सोडला. पण सर्वांना विनंती आहे की तिथे जाऊ नका, अजून भरपूर आहेत असे विषारी साप, डेंजरस. तिकडून पकडून सोडायला एवढ्या लांब आणायचं लागतंय, म्हणजे तो खतरो का गेले. आता आमचा सर्पमित्र आहे म्हणून चालतं आम्हाला, आम्ही लांबून शूटिंग काढतो, अरे तुम्हाला वाटलं आम्ही पकडतो, तेवढी डेअरिंग नाही आमच्यामध्ये. त्याला सवय आहे, अभ्यास आहे त्याला, तो पकडतो. चला बाय बाय.